नमस्कार मित्रांनो, भूमी अभिलेख विभागामार्फत भूकर मापक या पदासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. नऊशे तीन जागांसाठी ही भरती राहणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की या जाहिरातीतल्या पात्रता काय आहेत, कशा पद्धतीनं अर्ज सादर करायचा आहे, त्याचे शुल्क किती असेल आणि इतर जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते जाणून घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बटन ऑन करा. नमस्कार, मी अनिल आणि तुम्ही पाहताय ई माहिती दूत. मित्रांनो, भूमी अभिलेखच्या संकेतस्थळावर आपण आल्यानंतर आपल्याला डाव्या साईडला भूमी अभिलेख विभाग भूकर मापक सरळ सेवा भरती ऑप्शन दिसेल. त्याच्या खाली त्यांची जाहिरात आहे, भूकर मापक संवर्ग सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस जाहिरात. इथं क्लिक केल्यानंतर त्यांचं जे पी डी एफ आहे ते पी डी एफ ओपन होईल. या पी डी एफमध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे. भूमी अभिलेख विभागातील गट क पदसमूह चार भूकर मापक संवर्गातली रिक्त पदे भरण्यासाठी विहित अर्हता धारण करीत असलेल्या पात्र उमेदवारांकडून स्पर्धात्मक परीक्षेसाठी केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायची सुविधा इथं संकेतस्थळावर दिलेली आहे. दोन संकेतस्थळ इथं उपलब्ध आहेत. एक दहा ते चोवीस दहापर्यंत हे अर्ज तुम्हाला सादर करायचे आहे. भरतीचा कार्यक्रमसुद्धा खाली दाखवलेला आहे. त्यानंतर विभागानुसार जी पदं आहेत ते पदाचे डिटेल्स दिलेले आहे. वेतन स्तर एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशेच्या दरम्यान असेल. इथं विभाग उपसंचालक भूमी अभिलेख पुणे इथं त्र्याऐंशी जागांसाठी ही भरती असेल. सगळ्या विभागानुसार जागांची माहिती इथं दिलेली आहे. पुणे विभागात त्र्याऐंशी, त्यानंतर कोकण प्रदेश मुंबई विभागामध्ये दोनशे एकोणसाठ जागा आहेत. नाशिक प्रदेश नाशिक विभागामध्ये एकशे चोवीस जागा आहेत. खाली आलात तर इथं छत्रपती संभाजीनगर विभागात दोनशे दहा जागा आहेत. त्यानंतर अमरावती विभागामध्ये एकशे सतरा रिक्त जागा आहेत. नागपूर विभागामध्ये एकशे दहा रिक्त जागा आहेत. तर अशा टोटल नऊशे तीन जागांसाठी ही भरती राहणार आहे. खाली इथं वयोमर्यादा आणि शैक्षणिक अर्हता दिलेली आहे. अभियांत्रिकी महाविद्यालयातील किंवा मान्यताप्राप्त संस्थेकडे स्थापत्य अभियांत्रिकीची पदविका तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तुमचं वय अठरा ते अडतीस इथं असणं गरजेचं राहणार आहे. तुम्ही अठरा ते अडतीस वर्षाचे असाल तर अर्ज करू शकता. तुम्हाला सिव्हिलमध्ये डिप्लोमा झालेला असणं गरजेचं आहे किंवा माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे दहावीनंतर दोन वर्षाचा I T आयचा सर्वेक्षक व्यवसायाचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही इथं अर्ज करू शकणार आहात. दुसरी जी अर्हता दिलेली आहे त्यामध्ये मराठी टंकलेखन तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखन चाळीस शब्द प्रति मिनिट याचं तुमच्याकडं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे.
खाली सर्व माहिती द्या, वयोमर्यादेमध्ये शिथिलता कोणासाठी आहे, परीक्षेचं स्वरूप कशा पद्धतीचं आहे, परीक्षा शुल्क इथं जे आहे अमागास प्रवर्गासाठी एक हजार रुपये, मागास प्रवर्गासाठी नऊशे रुपये एवढे शुल्क आकारण्यात आलेलं आहे. निवडीच्या निकषामध्ये तुम्हाला ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल, कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असेल, याच्यामध्ये पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणं आवश्यक राहणार आहे. पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त केलेला असेल तर तुमची तिथं पुढच्या प्रोसेससाठी निवड केल्या जाऊ शकते. त्यानंतर इथं खाली एका पदासाठी दोन किंवा अधिक उमेदवारांना एकसारखे गुण मिळाल्यानंतर त्याची जी अर्हता आहे चार पाच बावीसच्या शासन निर्णयामध्ये नमूद केल्याप्रमाणे प्रेफरन्स जो आहे पहिले आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या पाल्याला दे देण्यात येईल. त्यानंतर समान गुणप्राप्त ज्या अर्हता दिल्या त्या तुम्ही एकदा वाचून घेऊ शकता की कशा पद्धतीने तुम्हाला इथं प्रेफरन्स दिला जाईल. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. I B P S R E G dot I B P S dot in G O M S C P two five हे संकेतस्थळ आहे. या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करायचा. एक ऑक्टोबरपासून अर्ज सुरू झाले असून चोवीस ऑक्टोबरपर्यंत अर्ज मागवण्यात येत आहेत. एका उमेदवाराने एकाच विभागात अर्ज सादर करायचा आहे, वेगवेगळ्या ठिकाणी अर्ज सादर करायचे नाही. असे जर अर्ज आले तर मे बी ते बाद होऊ शकतात. मुदतीत म्हणजे चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस अगोदरच तुम्हाला अर्ज या ठिकाणी सादर करायचे आहेत. ऑनलाईन परीक्षा होणार आहे. सर्वसाधारण अटी तुम्ही जाहिरातीमध्ये पाहू शकता. त्यानंतर जे आरक्षण आहेत, वि-, विविध प्रकारच्या आरक्षणाची माहितीसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. अनाथसाठी आरक्षण, महिलांसाठी आरक्षण आणि खाली लिंक दिलेली आहे. या लिंकवर तुम्ही जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. या लिंकवर तुम्ही गेलात तर इथं तुम्हाला सगळी प्रोसेस सांगितल्या जाईल. खाली रेफरन्स डॉक्युमेंटमध्ये सुद्धा कसं अर्ज करायचा याची सुद्धा माहिती तुम्हाला तिथं दिली जाईल. चोवीस दहापर्यंत अर्ज सादर करायचे आहे. तुमचं ॲप्लिकेशन तुम्ही आठ नोव्हेंबरपर्यंत प्रिंट करू शकणार आहात. या ठिकाणी how to अप्लायला क्लिक करून तुम्हाला कशा पद्धतीनं अप्लाय करायचं याची माहिती त्या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही अगोदर रजिस्ट्रेशन केलं असेल तर ऑलरेडी रजिस्टर्डला लॉग इन करायचं आहे आणि नसेल केलं तर न्यू रजिस्ट्रेशनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. न्यू रजिस्ट्रेशनला तुम्ही क्लिक केल्यानंतर तिथं एक पॉपअप येईल, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमची सर्व माहिती भरायची आहे. हे how to अप्लायचं पी डी एफ आहे. यामध्ये कशा पद्धतीनं अर्ज करायचा हे सांगितलेलं आहे, कशा पद्धतीनं कागदपत्र अपलोड करायचे आहेत हे सांगितलेलं आहे, फी कशा पद्धतीने भरायची आहे याची सुद्धा माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर सर्व माहिती या पी डी एफमध्ये उपलब्ध आहे. कशा पद्धतीने अर्ज करायचा हे तुम्ही त्या ठिकाणी जाऊन पाहू शकता. तुम्हाला नवीन नोंदणी करायची असेल तर न्यू रजिस्ट्रेशनला क्लिक करायचं आहे. अगोदरची नोंदणी असेल तर तुम्हाला ऑलरेडी रजिस्टर्ड कॅन्डिडेट म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला इन इंटर करायचं आहे.
इथं आल्यानंतर खाली बेसिक इन्फॉर्मेशन तुम्हाला टाकायची. स्वतःचं नाव पहिले टाकायचं आहे. स्वतःचं नाव टाकल्यानंतर कन्फर्म फर्स्ट नेम, पहिलं नाव परत कन्फर्म करायचं. वडिलांचं नाव कन्फर्म वडिलांचं नाव करायचं. आडनाव परत आडनाव तुम्हाला कन्फर्म करायचं. पूर्ण नाव खाली येईल. त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, तुमचा मोबाईल नंबर कन्फर्म करायचा. अल्टरनेट मोबाईल नंबर असेल तर ते तुम्ही इथं टाकू शकता. त्यानंतर ईमेल I D तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. ईमेल I डीचं फक्त युजर नेम टाकायचं, डोमेन नेम तिथं ॲटोमॅटिक येतं, त्याच्यातून तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि तुमचा मेल I D पूर्ण या ठिकाणी भरायचा आहे कन्फर्म ईमेल I डीमध्ये. आणि त्यानंतर सेक्युरिटी कोड टाकून म्हणजे कॅप्चा टाकून तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट या बटनाला क्लिक करायचं आहे. इथपर्यंत आलात की परत तुम्हाला फोटो सिग्नेचर अपलोड करायचे आहे. तुमची डिटेल्स म्हणजे शैक्षणिक पात्रता, पत्ता, या कागदपत्राची माहिती डिटेल्समध्ये भरायची. तुमच्या अर्जाचा प्रिव्ह्यू एकदा बघायचा आहे, तुम्ही जे भरलं ते व्यवस्थित आहे का नाही चेक करायचं आहे. त्यानंतर जी कागदपत्र तुम्ही सांगितलेली आहेत ती कागदपत्र अपलोड करायची आहेत. कागदपत्र अपलोड केलं की तुम्हाला पेमेंट करायचं आहे. तर इथपर्यंत नॉर्मल प्रोसेस आहे, सहज अर्ज तुम्ही सादर करू शकता. तर मित्रांनो, ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि ही जी पी डी एफ आहे ही पी डी एफ व्यवस्थित वाचून त्यानंतरच अर्ज सादर करा. धन्यवाद मित्रांनो.